माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, नवविधा भक्तीमधली दुसरी भक्ती पायरी कीर्तन भक्तीची. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या कीर्तन भक्तीविषयी तुम्हाला आता सविस्तरपणे सांगते. स्वामींच्या अवतार कार्याच्या कथा सर्वांना रसाळ भाषेत भरभरून सांगाव्यात. स्वामींची कीर्ती दाही दिशांना पसरेल अशा प्रकारे सर्वत्र सांगावी. एक लक्षात घ्या की स्वामींनी प्रत्येक माणसाला अप्रतिम अशी वाणी दिलेली आहे. या वाणीने आपण स्वामींची जमेल तेवढी सेवा करावी. त्यांच्या अवतारी कार्याविषयी रसाळ वाणीने कीर्तन करावे. स्वामींविषयी भक्ती जनमानसात वाढवावी. स्वामींचे नाव कीर्तनावाटे दुमदुमत ठेवावे. स्वामींविषयी वाटणारे प्रेम आणि आदर आपल्या वाणीवाटे प्रकट करावा. दिसेल त्या भक्ताशी स्वामींविषयी बोलावे. आपल्या शाश्वत सुखाचा परमोच्च आनंदासाठी स्वामी कथा समष्टीपुढे मांडावी. एक लक्षात ठेवा, स्वामी कीर्तनाव्यतिरिक्त एक क्षण वाया घालवू नये. किंबहुना मी असे म्हणेन की रोज नवीन स्वामी आख्यान लावावे, रोज नवे निरूपण करावे, स्वामींविषयी विस्तृतपणे भरभरून बोलावे. आपल्या मनात स्वामींचे नित्य नामस्मरण सदैव घुमत असेल तर स्वामी kathana रोज नवा बहर येईल. स्वामींच्या अप्रतिम आयुष्यावर नवे आख्यान सविस्तरपणे मांडता येईल. एक कायमसाठी लक्षात ठेवा की स्वामींना आपले कीर्तन अतिशय प्रिय आहे. कीर्तनाने स्वामींना नित्य समाधान मिळते. या कलियुगात लोकांना कीर्तन ऐकायला आवडते. स्वामींचे कीर्तन करण्यापूर्वी स्वामींची ध्यानमूर्ती आपल्या हृदयात विराजमान व्हायला हवी. मगच स्वामींचे वर्णन करावे, म्हणजे ते आत्मानुभवी ठरेल. स्वामी भक्तांना आपले कीर्तन आवडेल असा आख्यान विषय आळवावा. कीर्तनात पूर्वरंग आणि उत्तररंग दोन्ही असावे. स्वामींचा नामघोष सतत करावा. कीर्तन करताना टाळ आणि मृदुंगाचा सुरेख वापर करावा. श्रोत्यांच्या भोवतीने टाळकरी उभे करावेत. संगीताचा वापर उत्तम प्रकारे करावा. आपला गळा गाता असावा. आपली भाषा उत्तम असावी. समर्थांनी म्हटले आहे की भक्ती ज्ञान वैराग्य लक्षण, नीती न्याय स्वधर्म रक्षण, साधना मार्ग अध्यात्म निरूपण प्रांजळ बोलावे. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांची लक्षणे सांगून, न्यायनीतीची व्याख्या सांगून स्वधर्म रक्षणाचे महत्त्व विशद करावे. अध्यात्म मार्गावरून साधना मार्ग विशद करावा. प्रांजळपणे स्वामींविषयी बोलावे. तुम्ही स्वामींच्या कीर्तनात एकदा का रंगलात की आनंद चौबाजूने दाटून आला आहे याची तुम्हाला प्रचिती येईल. कीर्तन एकदा का रंगात आले की स्वामी सगुण साकार प्रकट झाले आहेत असा श्रोत्यांना भास होऊ लागतो. कारण कीर्तनात स्वामींच्या सगुण साकार अवतार कथा प्रकट झालेल्या असतात. स्वामींच्या लीला प्रकट करताना आपला गळा भरून येतो, त्याचा स्वरांवर परिणाम होतो. स्वरांमध्ये एकदा का ओलावा झिरपायला लागला की श्रोतेसुद्धा भारावून जातात.
स्वामी भक्ती हाच कीर्तनाचा मुख्य हेतू ठेवून कीर्तन करावे, कारण श्रोते स्वामींची स्तुती ऐकायला जमा झालेले असतात. विषयाला सोडून एक शब्दसुद्धा उच्चारू नये. आपल्या कीर्तनातून स्वामींच्या उपासनेची द्वारे श्रोत्यांसाठी खुली करावीत. उपासनेच्या मार्गावरून अजिबात न ढळता स्वामींच्या नामाचा सतत गजर व्हावा. सगुण कथा या नाव कीर्तन, अद्वैत म्हणे निरूपण, सगुण रक्षून निर्गुण बोलत जावे. स्वामींच्या लीलांचे वर्णन करताना स्वामी प्रेमाचे अद्वैत कथन करावे. स्वामींच्या सगुण साकाराच्या कथांचे विवरण करताना त्यांच्या निर्गुण निराकार ब्रह्मांडव्यापी अस्तित्वाचा तोल हरवणार नाही याची आपण काळजी घ्यावी. सगुणात जरूर तल्लीन होऊन स्वामी कथा सांगावी आणि त्याचबरोबर स्वामींच्या निर्गुण निराकार अस्तित्वावर अप्रतिम भाष्य करावे, त्याचे सुंदर प्रतिपादन करावे. स्वामींच्या कीर्तनाची दृश्य फलश्रुती काय तर कीर्तने महादोष जाती, कीर्तने होय उत्तम गती, कीर्तने भगवत प्राप्ती यदर्थी संदेह नाही. स्वामींचे आख्यानक लावले की कीर्तनाने महादोष जातात, महापातके नष्ट होतात, आपल्याला स्वामींच्या कृपेने उत्तम गती प्राप्त होते. मुख्य म्हणजे स्वामींची प्राप्ती होते, यात अजिबात संदेह नाही. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, कीर्तन भक्ती ही दुसरी भक्ती पायरी महत्त्वाची आहे. ह्या भक्ती पायरीवर उभे राहिले की स्वामींचा ब्रह्मांडव्यापी पसारा प्रत्यक्ष अनुभवता येतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, काल एक भक्त मला विचारू लागला की ज्यांना कीर्तन करणे जमत नाही त्यांनी काय करावे? ज्यांना कीर्तनाचे अंग नाही त्यांना आणखीन एक उत्तम मार्ग उपलब्ध आहे आणि तो म्हणजे स्वामींच्या भजनाचा. कीर्तन काय किंवा भजन काय, दोन्ही शेवटी एकच आहे. भजनात तेव्हा स्वामी प्रेमाचा टिपेचा सूर लागतो, तेव्हा होणारा आनंद आपल्याला कशानेही मोजता येत नाही. भजनासाठी उत्तम गळा लागतो आणि स्वर नेमकेपणाने मांडता यावे लागतात. शब्दांचा नेमका उच्चार करता येणे महत्त्वाचे असते. कीर्तनाने काय किंवा भजनाने काय, वाणी पवित्र होते, माणूस सत्पात्र होतो. या कीर्तन आणि भजनामुळे सर्व स्वामी भक्त विलक्षण अशा शांतीचा आनंद उपभोगू लागतात. आणखीन एक महत्त्वाचा फायदा म्हणजे स्वामींच्या सततच्या कीर्तनामुळे आणि भजनामुळे आपल्या जगत असलेल्या चारित्र्याला सुवर्ण झळाळी प्राप्त होते. मन एकाग्र व्हायला शिकते. स्वामींच्या अस्तित्वाची चाहूल लागते. मन प्रसन्न होते. समर्थ म्हणतात, म्हणून कीर्तनाचा अगाध महिमा, कीर्तने संतोषे परमात्मा, सकळ तीर्थे आणि जगदात्मा कीर्तनी वसे. कीर्तनाचा महिमा अगाध आहे. कीर्तनाने स्वामींना खूप संतोष होतो. स्वामींच्या कीर्तनाने वाणी लख्ख तर होतेच, परंतु कीर्तनामध्ये सर्व तीर्थांचा आणि स्वामींचा प्रत्यक्ष निवास असतो ह्याची प्रचिती आपल्याला येते. म्हणून स्वामींना कीर्तन भक्ती आवडते. स्वामी कीर्तन ऐकायला येतात याची प्रचिती आजपर्यंत अनेक कीर्तनकारांना आलेली आहे. स्वामींचे सगुण साकार वर्णन करीत असताना त्यांच्या एक गोष्ट लक्षात येते की जे वर्णन चालले आहे ते रूप प्रत्यक्ष समोर बसलेले आहे. त्यामुळे काय होते की वर्णनाला बहर येतो. प्रत्यक्ष स्वामी कीर्तनात सहभागी झाल्यामुळे मुखातून बाहेर पडणाऱ्या शब्दांना विलक्षण आनंद होतो. शब्दांना आपोआप सुगंध प्राप्त होतो. शब्द हृदयरूपात प्रकट होतात. ही सारी स्वामींची कृपा असते. म्हणून ह्या दुसऱ्या पायरीला महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ.